नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस एप्रिल मंगळवारी चैत्र पौर्णिमा येत आहे. याच दिवशी हनुमान जन्मोत्सव सुद्धा साजरा होणार आहे. खूपच शुभ योग जुळून आला आहे. मंगळवार, चैत्रातील पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव हे सर्व एकाच दिवशी आहेत. चैत्राचा पूर्ण महिना हा आपल्या कुलदेवीची पूजा सेवा करण्याचा महिना मानला जातो. त्याचप्रमाणे चैत्रातील नवरात्रीचे विशेष महत्त्व असते. चैत्र नवरात्रीमध्येही देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. कुलदेवीच्या जास्तीत जास्त सेवा केल्या जातात. त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण ही मुख्य सेवा असते. त्याचबरोबर कुंकुमार्चन, लवंगार्चन, देवीची ओटी भरणे, देवीचा अभिषेक करणे, कुळाचार करणे यासारख्या अनेक सेवा केल्या जातात. तर ज्यांना या चैत्र नवरात्रीमध्ये देवीची कुठलीच सेवा पूजा करणं शक्य नाही झालं त्यांनी चैत्र पौर्णिमेच्या या शुभ दिवशी या सेवा करू शकता. प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, परंतु आपला भाव महत्त्वाचा आहे. आपण आपल्या कुलदेवीची मनापासून आणि श्रद्धेने जी आणि जशी जमेल तशी सेवा करावी, कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते. सांसारिक अडचणी आपल्या आयुष्यातून नष्ट करत असते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या कुलदेवीची सेवा जरूर करावी. तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर आपली कुलदेवी कोणती हे कसं ओळखायचं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यावर तुम्ही बघू शकता. तर आपण बाकी सर्व देवांची पूजा केली, सेवा केली, परंतु कुलदेवीची सेवा केलीच नाही असं होऊ देऊ नका. प्रथम सेवा ही कुलदेवीची असावी. तर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी कोणती सेवा करावी? तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करून देवांची पूजा करून घ्या आणि लगेचच दुर्गा सप्तशतीचा पूर्ण एक पाठ पठण करावा. दुर्गा सप्तशतीचा पाठ ही सेवा फार महत्त्वाची मानली जाते. ही सेवा केल्याने देवी जागृत होते आणि तिचा आशीर्वाद आयुष्यभर आपल्या कुटुंबावर राहतो. ही सेवा नक्की करा. किंवा तुम्हाला एवढा वेळ एका जागी बसणं शक्य होत नसेल तर अकरा वेळा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करावं. याला फार वेळ लागणार नाही. हे स्तोत्र सुद्धा दिव्य अनुभव देणारं स्तोत्र आहे. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं तरीही तुम्ही सोबत हे स्तोत्र सुद्धा म्हणू शकता. त्यानंतर ज्या स्त्रिया दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करतात त्यांनी चैत्र पौर्णिमेलाही सत्यनारायण करायचं आहे. तुम्ही जर कधीच सत्यनारायण करत नसाल तर या पौर्णिमेपासून तुम्ही दर महिन्याच्या सत्यनारायणाला सुरुवात करू शकता, कारण पौर्णिमेला केलेल्या सत्यनारायणाचं फळ हे दुप्पट जास्त मिळत असतं. त्यानंतर तुम्हाला देवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजेच देवीला कुंकवाने अभिषेक घालायचा आहे, कारण देवीला कुंकू अतिशय प्रिय असतं. तर हा विधी कसा करायचा? देवीला एका तामणामध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवा.
त्यानंतर तुम्ही करंगळीचं शेजारचं बोट आणि अंगठ्या शेजारच्या बोटाने कुंकू घ्यायचं आहे. देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत हातातील कुंकू हळूहळू सोडायचं आहे आणि सोबत एकशे आठ वेळा तुमच्या कुलदेवीचा मंत्र किंवा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. याशिवाय तुम्ही सोळा वेळा श्री सूक्ताचंही पठण करू शकता. त्यानंतर देवीला नमस्कार करून प्रार्थना करावी की माझ्या घराचं, माझ्या कुटुंबाचं रक्षण कर, तुझी कृपा सदैव आमच्यावर अशीच राहू दे. त्यानंतर थोड्या वेळाने किंवा दुसऱ्या दिवशी कुंकुमार्चन केलेलं देवीसमोरील कुंकू एका डबीत भरून ठेवायचं आहे आणि हे कुंकू तुम्ही, तुमचे मिस्टर, मुलं घराबाहेर जाताना सगळ्यांनी रोज कपाळी लावायचं आहे. बाकी कुणी नाही लावलं तरी तुम्ही आवर्जून हे कुंकू लावावं. हे कुंकू बाहेर इतरांना देऊ नये, कारण या कुंकवावर तुम्ही सेवा केली आहे, किंवा टाकूनही देऊ नये. ज्यावर आपण एवढ्या सेवा केल्या आहेत हे कुंकू देवीचा आशीर्वाद समजून कपाळावर लावा. त्यानंतर ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रीमध्ये आपण देवीला रोज वेगवेगळी माळ अर्पण करतो, त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये लवंगाची माळ देवीला अर्पण केली जाते. तर नवरात्रीमध्ये नाही जमलं तर पौर्णिमेला तुम्ही ही लवंगाची माळ देवीला घालू शकता. तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न अशा कितीही लवंगाची माळ बनवू शकता. त्यासाठी एक मोठा दोरा घ्या, एक लवंग घ्या आणि त्या लवंगेला त्या दोऱ्याने गाठ मारा, दुसरी लवंग घ्या, गाठ मारा, अशी माळ तयार करा आणि देवीच्या मूर्तीला, टाकाला किंवा फोटोला वाहू शकता. त्यानंतर तुम्ही देवीला लवंगार्चनही करू शकता आणि लवंगार्चन करताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर पाच कापुराच्या वड्या घ्या, त्या तांदुळावर ठेवा आणि पेटवा आणि याने देवीची आरती करावी. संपूर्ण घरभर ही आरती फिरवा. त्याचबरोबर तुम्हाला जमेल तसा देवीसाठी गोडाचा नैवेद्यही बनवावा. त्यासाठी तुम्ही खीर, शिरा किंवा पाच पक्वान्नाचा नैवेद्यही देवीला अर्पण करू शकता. त्यानंतर ज्यांनी चैत्र नवरात्रीत देवीची ओटी भरली नसेल त्यांनी चैत्र पौर्णिमेला देवीची ओटी भरू शकता किंवा ओटी भरणं शक्य नसेल तर फक्त खणा नारळाने ओटी भरा किंवा एक नारळ, लाल फूल आणि लाल रंगाची छोटी चुनरी किंवा वस्त्र देवीला अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने चैत्र पौर्णिमेला देवीची, कुलदेवीची सेवा कुळाचार करावेत, ज्यामुळे आपल्या पूर्ण कुटुंबाला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.